देवानं सांगितलं आता तसं नाही म्हणले, आता उलट. मी म्हणले लहान होतो आणि तुम्ही मोठे व्हा. जरा मोठे व्हा म्हणजे मोठेपणा दिला की माणसं अशी छातीच फुगीत. एखाद्याला जर म्हणलं ना, हा आमच्या गावचे पाटील आहेत, चला की चहा प्यायला. महाराज मोठं म्हणलं की माणूस छातीच अशी फुगीते, वर छाती करते, वर छाती करून चला. गुंड्यातून जायची पाळी आली छातीच्या, छातीवर करून चलते. ठरलं तुम्ही मोठे मी लहान. मला सांगा भगवंतानं काय काय सांगितलं होतं की तुम्ही मोठे झाले मी तुमचं सगळं ऐकतो. मला सांगा भागवत ग्रंथामध्ये 12 स्कंद आहेत, हा 365 अध्याय आहेत. एका तरी अध्यायात ऐकलं का देवान? हा नाही महाराज. विठ्ठला विठ्ठला. देव लय चमत्कारी ऐकी महाराज. कंसाचं बहीण, कंसाची बहीण, कंसा कमी श्रीमंत होता का महाराज? बलाढ्य राजा होता, बलाढ्य राजा महाराज. तिचं देवकीचं आणि वसुदेवाचं लग्न ठरलं. लग्न ठरलं, लग्न झालं महाराज. लग्न झाल्यानंतर आता वाटा लावायला रथात बसले, रथात. आणि महाराज बहिणीला समजून सांगत होता कंस, तायडे दिदे काळजी करू नको बरं का, 8 दिवसाला मी तुला भेटाय येईन. आपण बी असं सांगतो की 8 दिवसाला भेटाय जातात का आपण? तर सांगा बरं, कवा समजूत घालता आपण? समजूत घालण्याकरता कंस तिथं उभा होता. कंस उभा होता, आनंदात गाजा वाजा सर्व चालू होतं. आणि तेवढ्यामध्ये आकाशवाणी झाली. आकाशवाणी काय झाली? ए कंसा, ज्या बहिणीची तू एवढ्या आनंदामध्ये थाटामध्ये ते आनंद उत्सव साजरा करतोस ना, त्याच बहिणीचा आठवा पुत्र तुला मारणार आहे. अरे आता मला सांगा, आपल्या बहिणीचं लेकरू आपल्याला मारणार आहे असं कळाल्यावर बहिणीला कोणी आता जवळ करीन? आता मला बहिणीलाच मारलेलं बरं, कारण बहीण जर मारली तर तिला लेकरू होणार नाही आणि आपल्याला त्रासच नाही, टेन्शन नाही म्हणला. अरे वा, तर ठरविलं महाराज, ठरविलं मारायचं. हातात खडग घेतलं मारण्यात, घेऊन या खडग माराया धावला हात तो.
घेऊन या खडग माराया धावला, हात तो धरिला वसुदेव. वसुदेवानं हात धरला आणि वसुदेव म्हणतोय, नाही मारू नको म्हणला, मारू नको. का मारू नको? तर आम्हाला मारून तुला काय भेटणार आहे का? नाही. काय करतो आम्ही, आम्हाला जी मुलं होतील ती मुलं आम्ही तुमच्या स्वाधीन करतो, तुला आणून देतो, ती मुलं तू मार, फक्त आम्हाला मारू नको, तिला मारू नको. होता महाराज दयावान थोडा, चालतंय म्हणला, मला लेकरं आणून द्या म्हणलं, मला आठवण मारणार आहे, मला बाकी त्याचं काही घेणं देणं नाही म्हणला, चालते. महाराज कारागृहामध्ये टाकण्यात आलं, हातामध्ये साखळदंड, पायामध्ये. मग 1-1.5 वर्षानं, 2 वर्षानं गर्भवती राहिल्या. पहिला मुलगा झाला. पहिला मुलगा झाल्यानंतर वसुदेवाने, प्रामाणिक होते महाराज, ते वसुदेव होते, मुलाला घेतलं, द्वारपाळानं दरवाजे उघडले आणि कंसापाशी घेऊन गेले आणि सांगितलं की आमचा पहिला मुलगा. कंस खरंच चांगला होता. कोण म्हणते कंस वाईट होता? कंस चांगला होता. आपल्या करता तर चांगलाच होता, आपण लय दलिंदर आहे. का चांगला होता? कंसाच्या हातात दिल्यानंतर कंसानं त्या मुलाकडे पाहिलं आणि पाहिल्यानंतर म्हणतो, मला आठवा मारणार आहे, त्याला मारणार नाही, दाजी घेऊन जा तुम्ही, भाऊजी घेऊन जा. अरे आपण किती दलभद्री आहेत. अरे ते दुर्योधन होता, आयो ते दूरबुद्धीचा होता, कारण त्याची वाईट बुद्धी होती, तरी सुद्धा त्याला वाटलं की लेकराला मारू नाही. परंतु आपण किती किती दळभद्री येतो, कारण तर आपण लेकराला गर्भातच मारतात. खरा कंस तर ते नाही, खरे कंस आपण आहेत, कारण त्या लेकरा आपण आज पोटात मारतो. काय त्या लेकरांना काय पाप केलं असतं? तर माईला माझं सांगणं आहे राजा, जर तुमच्या माईनं जर तुमच्या वेळेस असं केलं असतं तर तुम्ही हे जर बघितलं असतं का? कारण तुम्ही 3-3 महिन्याच्या मुली पाडत आहोत. वाईट परिस्थिती आहे महाराज. कारण तुम्हाला खरं सांगतो, त्या मुली काहीच मागत नाही तुमच्या पाशी, आणि तुम्ही म्हणता मला वंशाचा दिवा पाहिजे, वंशाचा दिवा पाहिजे. कशाला वंशाचा दिवा पाहिजे? काही काही जणांना 5-5 लेकरं आहेत महाराज, 5-5 लेकरं. त्यात मी दुसरीकडे सांगत नाही, ह्याच पुणे परिसरातलं सांगतो. जर तुम्ही अनाथ आश्रमामध्ये गेले ना तर सांगतात आम्हाला 4 मुलं आहेत, 5 मुलं आहेत.
आणि काय करतात? आमचा मुलगा कोणी सांगतं कलेक्टर आहे, कोणी म्हणतं वकील आहे, कोणी म्हणतं डॉक्टर आहे, कोणी म्हणतं इंजिनियर आहे. आणि त्यांचे मायबाप कुठे आहेत? तर वृद्धाश्रमामध्ये. की वृद्धाश्रमामध्ये सरकार सांभाळतंय, तुमच्या आमच्यासारखे लोक सांभाळतात. खरंच ही वाईट परिस्थिती आहे महाराज. मग कशाला पाहिजे हो तुम्हाला वंशाला दिवा? जर तुम्ही पाच जण असून आपल्या एका बापाला सांभाळू शकत नाही, एका माईला सांभाळू शकत नाही, तर तुमचा पाच जणांचा आणि ते वंशाला दिवा ते पाहिजे तुम्हाला. आज तसा नसलेला बरा. अहो मुली बऱ्याच बऱ्याच मुली आपल्या मायबापाला सांभाळतात आज. का सांभाळणार नाही तो? तुम्ही जीव लावता ना, तिला जीव लावता, मुलीला सांभाळतेत महाराज. महाराज, आपण त्या मुलीला मारू नका, ती मुलगी वाचवा. बेटी बचाव बेटी पढाव. ती जर मुलगी तुम्ही शिकविली तर तीच मुलगी तुमच्या भारताची पंतप्रधान सुद्धा होते, राष्ट्रपती होत्या ना आपल्या प्रतिभाताई पाटील. कुठं नाहीत आपल्या मुली? आर्मीमध्ये आहेत, पोलीसमध्ये आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत. मग मुलाला कुठं मुली कमी आहेत? म्हणून मी सांगतो, तुम्ही मुलीचा गर्भ कधीच पाडू नका, कारण तो मुलीला जन्म घेऊ द्या. ती मुलगी सांगते ना, मुलगी म्हणते, आई मला जन्म घेऊ दे, आई मला जन्म घेऊ दे, मला मारू नको आई. आणि तुझ्या वेळेस जर तुझ्या आईनं असं केलं असतं, तुला आई होण्याचं सौभाग्य लाभलंच नसतं, लाभलं नसतं. म्हणून तू मला मारू दे, मला जन्म घेऊ दे. आपण एवढे वाईट आहे, आपण गर्भात मारतो. मला कळकळीचे हात जोडून एक विनंती आहे, लेकराला तुम्ही गर्भहत्या कधीच करू नका, तुम्ही गर्भात मारू नका. आपल्या करता कंस बरं आहे. कंसानं काय केलं तर कंसानं महाराज लेकरू घेऊन जा. तेवढ्या नारद महर्षी होते महाराज, नारद महर्षी आले. नारायण नारायण नारायण. हे कंसा, काय करतोस? ते देव आहे, देव चमत्कारी देव आहे. कसा येईन, कुणी कोणी येईन, कसं सांगता येत नाही. चमत्कारी देव असतो, सांगता येत नाही महाराज. हा बरं मला सांग, हे किती 8 बोट आहेत? 1 2 3 4 5 6 7 8, बरोबर? इथून मोपले, हे आठवा आला. पहिला कोणता? आठवा मारणार आहे तुला. 1 2 3 4 5 6 7 8, हे पण आठवा झालाय. मार, देव कसा येईल काही सांगता येत नाही. महाराज ते तर आधीच दुर्बुद्धीचा होता, त्यानं धरलं आणि भितडावर फेकून मारलं महाराज. पहिला मुलगा मारला, दुसरा मुलगा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातव्या वेळेस गर्भ राहिला. आणि सातव्या वेळेस आता बलिराम दादाला काय केलं, रोहिणीच्या गर्भामध्ये घातलं. रोहिणीच्या गर्भामध्ये गर्भ नेऊन घातला. रोहिणीच्या गर्भामध्ये पुन्हा आठव्यांदा भगवान विठाला विठाला गर्भस्थ राहिले हनुमान महाराज. मला खरं सांगा, गर्भ राहिल्यानंतर माता माऊल्या किती सुंदर दिसतात हो. बघा, माता माऊलीला एक सहावा सातवा महिना चालू असू द्या, त्या आईचे तेज तेज किती असत्या. तुमच्या घरी मुलगी आहे, माझ्या घरी मुलगी आहे, मला माझ्या घरी बहीण आहे. मला खरं सांगा, किती तेजवान दिसते मुलगी, त्याच्या चेहऱ्यावर तेज आलेलं असतं. महाराज, आपले शेंबडी लेकर जन्माला यायचं असेल तर एवढं तेज येतंय. आणि देवकी आई साहेबाच्या पोटाला भगवान येणार होते, किती तेज होतं. देवकीचे तेज दिसे जैसा सूर्य. महाराज, सूर्यासारखं तेज होतं. विठाला विठाला. महाराज, भगवंत जन्माला आले श्रावण महिन्यामध्ये. श्रावण महिन्यामध्ये रात्री 12 वाजता भगवंत जन्माला आले. गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की. गणेश जयंतीचा अभंग.